पवारसाहेबांची मी साथ सोडली त्यामुळे मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय असा अजिबात त्याचा अर्थ नाही मी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे मी ती निर्णय घेतला तो चुकीचा होता हे स्पष्टपणे मी बोललो तर काय लपून छपून मी आड पडताना काही बोललो नाही पण ह्याचा अर्थ मला त्याची आता खंत वाटते असा अजिबात नाही पण आलेलं आल्यानंतर पक्षाने जी तुम्हाला उभारी द्यायला पाहिजे होती मंत्रीपद दिला पाहिजे होती वाटते का नाही असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो आजही बोलतो उद्याही बोलेल का मिळायला नको होतं त्याच कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे पण नाही मिळालं म्हणून काय रडत आहे का रडत बसायचं नाहीये लढत बसायचं त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही मंत्रिपद मिळालं नाही म्हणून जे कोणी फुटून गेले त्यांच्याबरोबर पण मी गेलो नाही मी लढतोय पण नाही मिळालं हे नाहीच मिळालं ते बोललं तर काय ते चुकीचं काय पण रडत बसलो नाही रडत बसतोय भाषेचा तुमचा राजकीय कारकीर्दी आहे पन्नास वर्षाला आम्ही बघतोय पण असं कुठेतरी वाटते का एक एक कार्यकर्ते शिवसेनेचे कुठेतरी कमी होत जात आहे वृत्तप्रधान वृत्त म्हणजे पेपर मधून पात्र येत आहेत त्या की भास्कर जाधव निवृत्त घेणार म्हणून राजकारणात हे असं आहे की कार्यकर्ते कमी होत आहेत म्हणून निवृत्त घ्यायचं काहीच कारण नाही एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो परंतु शेवटी आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा यापेक्षा वेगळं काही कारण नाही कधीपासून करणार आहे असं म्हणजे माझ्याकडे ते कार्यक्षेत्र नाही परंतु सर्वांची अशी भावना आहे की कोकणामध्ये मी स्वस्त बसू नये कोकणामध्ये सिंधुदुर्गापासून तर अगदी पालघरच्या टोकापर्यंत मी उठाव करावा अशी सगळ्यांची धारणा आहे त्यामुळे माझा मूळ स्वभाव कधी कधी उफाळून येतो की आपण स्वस्थ बसायचं नाही आपण पेटून उठलं पाहिजे आणि म्हणून असं वाटतं की आपण सिंधुदुर्गापासून सुरुवात करावी काही पक्षनेतेमध्ये दाखवण्याची शेवटची इच्छा आपण केलं पक्षनेता आपल्याला हो विरोधी पक्षनेता कसा असू शकतो विधायक कामामध्ये चांगल्या कामामध्ये मदत करणारा आणि सध्याचं जे सरकार भ्रष्टाचारी सरकार आहे त्या भ्रष्टाचाराचे वाभाडे काढणारा त्या भ्रष्टाचारांना पूर्णपणे जनतेसमोर शारीरिकदृष्ट्या नव्हे तर शाब्दिकदृष्ट्या नग्न करणारा अशा पद्धतीचा विरोधी पक्षनेता म्हणून मी काम केलं असतं सरकारच्या चांगल्या कामाला सहकार्य केलं असतं पण सरकारच्या चुकीच्या कामाला मात्र त्या ठिकाणी त्यांचे वाभाडे काढताना त्यांचा भ्रष्टाचार वेशीवर टांगताना मी कशाचीही परवा बाळगली नसती मी विरोधी पक्षनेता झालो असतो तर आणि त्यामुळंच विद्यमान सरकार एवढं पार्श्व बहुमत असताना घाबरते असं काय नाही मी बोललो ना मग साहेब म्हणजे पक्ष पक्ष आहे तो हिंदी भाषेची सक्ती करण्याच्या विरोधात आहे महाविद्यालयामध्ये जाऊन ठिकठिकाणी निवेदन केले जातात काय सांगा केवळ मनसे हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात नाही शिवसेना सुद्धा विरोधात आहे वेगवेगळे विचारवंत वेगळे विरोध आहेत साहित्यिक विरोधक आहेत ज्यानामून महाराष्ट्राच्या मराठी भाषेची चिंता वाटते या सरकारच्या काळकिर्दीमध्ये हे सरकार संपूर्ण मराठी पण संपवायला लागले की काय ते का सगळे विरोधात आहेत त्यामुळं मनसे विरोधात असा भाग नाही सगळेच विरोधात आहेत पण मध्यंतरी सरकारनं आम्ही मराठी आपली हिंदी सक्ती करणार नाही आम्ही तो विषय काढून टाकलेला आहे असं म्हटलं पण गेल्या आठ दिवसात अशा काय घटना घडल्या की सरकारनं पुन्हा तो हिंदीचा विषय पुढं काढला हे तुम्ही पत्रकारांनी शोधून काढा आठ दिवसात काहीतरी घटना घडलेल्या दिसत आहेत म्हणून तो सरकारने पुन्हा विषय शोधून काढला का हे तुम्ही पत्रकारांनी शोधा